मुंबई फक्त राज्याची नाही तर संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी आहे आणि या आर्थिक राजधानीमध्ये राज्यातून, देशभरातून, किंबहुना जगभरातनं लोक येतात, आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी धडपडतात. मात्र हीच मुंबई आता माणसांना राहण्यासाठी असुरक्षित बनत चालली आहे का? काही दिवसांपूर्वी अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी बाबा सिद्दीकींची हत्या असेल किंवा सैफ अली खानच्या घरात घुसून झालेला हल्ला असेल किंवा बांगलादेशी महिलेने लाडकी बहीणचा उचललेला लाभ असेल आणि आज तर कहर की एका दिवसात 4 महिला अत्याचाराच्या घटना घडाव्यात, एका अल्पवयीन मुलीचा विवस्त्र फोटो व्हायरल करणं, अल्पवयीन मुलीवर आळीपाळीने सामूहिक बलात्कार होणं, 20 वर्षाच्या तरुणीला रिक्षाचालकाकडून रिक्षामध्ये तिच्यावर बलात्कार होणं, 78 वर्षाच्या महिलेवरती लैंगिक अत्याचार, हे कशाचं द्योतक आहे? माफ करा, त्या महिला आयोग वगैरे अशा काही अंधश्रद्धांवरती मला अजिबातच बोलायची इच्छा नाही. मात्र गृहमंत्री म्हणून आपण नेमकं काय करताय? खरंच महिलांना मोकळेपणाने श्वास घेण्यासारखी मुंबई आपण ठेवणार आहात का? की कर्तृत्ववान आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहू पाहणाऱ्या मुलींनी ज्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये काम करतात या मुलींना मोकळा आणि निर्भीडपणे श्वास घेण्यासारखी मुंबई आपण खरंच ते वातावरण देऊ शकणार आहात का? गृहमंत्री महोदय, याचं उत्तर आपण दिलं पाहिजे.